तीन वर्ष दुष्काळाचे चटके सहन केल्यानंतर दुष्काळावर कायमस्वरूपी मात करण्याचा निर्धार बीड जिल्ह्यातील गायकवाड जळगावच्या ग्रामस्थांनी केलाय. शेतकऱ्यांनी श्रमदानाच्या माध्यमातून चव्वेचाळीस शेततळं निर्माण केली आहेत. शेततळ्यांमुळे भाजीपाला आणि फळबागांची लागवडही वाढली आहे. शेततळ्यांमुळे शेतीला शाश्वत पाणी मिळू लागलंय.
गेवराई तालुक्यातील गायकवाड जळगाव गेल्या तीन वर्ष दुष्काळाचे चटके सहन करत होता. मात्र हा दुष्काळ कायमस्वरूपी हटावा यासाठी गावातील प्रत्येक शेतकरी पुढाकार घेत आहे. कृषी विभाग तसंच ग्रामस्थांच्या श्रमदानाच्या माध्यमातून या गावात सुमारे चव्वेचाळीस शेततळी निर्माण झाली आहेत. सुरुवातीला गावात राष्ट्रीय फलोत्पादन अंतर्गत चार शेततळी मंजूर झाली. त्यापैकी एक संपत आगरकर यांना मिळालं. त्यांची तीन एकर शेती आहे. त्यांच्या शेतात सव्वा एकर मध्ये मोसंबी आणि एक एकर मध्ये डाळिंब आहे. तीन वर्ष दुष्काळ असतानाही शेततळ्यामुळे त्यांची बाग वाचली, तसंच चांगलं उत्पन्नही मिळालं. ग्रामस्थांना शेततळ्याचं महत्त्व पटल्यानंतर शेतकऱ्यांनी शेततळ घेण्यास पुढाकार घेतला. आज या गावात दोन वर्ष पाणी पुरेल एवढा पाणीसाठा शेततळ्यात शिल्लक आहे.
शेततळ्याची संकल्पना पहा, मला तीन साडेतीन एकर शेती आहे. त्यापैकी अर्धा हेक्टर मोसंबी आहे माझ्यावाली आणि एक एकर डाळिंब आहे माझ्याकडे. परंतु त्याला या दुष्काळाच्या संकटाअभावी पाण्याची अडचण भासायची सतत सतत. तर मग हे मागेल त्याला शेततळ अशी स्कीम ज्यावेळेस शासनाने काढली त्यावेळेस मग आम्ही आमचे जमदाडे सराकड किंवा कृषी सहाय्यकाकडे कॉन्टॅक्ट करून हे मागेल त्याला शेततळ्याच्या योजनेमधून शेततळे घेतली. आणि मग हे शेततळे घेतल्यानंतर आता ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस विहिरीला बोरला पाणी येतं, ते पाणी आम्ही थोडं थोडं करून एवढं हे तलाव भरून ठेवतो शेततळं. आणि नंतर मग ज्यावेळेस खरी याची गरज आहे, एक आपली जसं बँक बॅलन्स आहे तसं एक आम्हाला शेतकऱ्याला ही अशी कल्पना वाटली की ही आपली एक शेतीची बँकच आहे, पाणी वॉटर बँक पाहिजे. आणि मग हे पाणी आम्ही थोडं थोडं घेऊन फळबाग जगवतो. आणि हेच पाहून मग कमीत कमी आमच्यातले तीस ते चाळीस शेतकरी असे उत्सुक झाले किंवा चला आपल्या संपत भाऊला जर ह्या शेततळ्यातून एवढं उत्पादन चांगलं यशस्वी करता आलं ह्या शेततळ्याच्या आधारे, तर मग आपल्याला का नाही जमायचं. आणि मग ते उत्सुक होऊन त्यांनी परत धाव घेतली मागेल त्याला शेततळे या योजनेकडे. आणि असं करीत करीत आज आमच्या गावामध्ये चाळीस ते बेचाळीस शेततळे झाले आले. कमीत कमी आता हे भरून पाण्याने भरलेले शेततळे दहा ते पंधरा शेततळे पाणी भरून पॅक आहे ते. आणि नवीन कामं ही तीस पंचवीस ते तीस आहेत. असं मिळून बेचाळीस शेततळे झाले आहेत. पहिले जुने चार आणि नवीन चाळीस.
शेततळ्याच्या निर्मितीसाठी गावातील तरुण शेतकरी एकत्र आले. गावातील शेती बागायती करण्याचा निर्धार त्यांनी केला. मागेल त्याला शेततळे या योजनेत स्वतः श्रमदान करून गावात शेततळे निर्माण करत आहेत.
ज्यावेळेस आमची समजा कोरडवाहू शेती होती आणि काही मित्राची बागायती शेती होती. ज्यावेळेस बागायती शेतीमध्ये गेल्यानंतर आपल्या शेतीकडे असं म्हणजे काम करावं अशी भावना होत नव्हती. पण ज्या शेततळ्या ज्यांच्याकडे शेततळे होते किंवा ज्यांच्याकडे मुबलक पाणी होतं यांच्या शेतामध्ये काम म्हणजे नेहमी करावं, हिरवळीचं वातावरण राहणं, ती शेतीत असं गवगव वाटणं, तिथे गेल्यानंतर समजा आपल्याला बी अशी संकल्पना सुचत होती की आपण पण अशी शेती केली तर आपण काहीतरी करू शकतो बा. मग त्या संदर्भातून आम्ही एक आम्ही शेततळ्याचाच निर्णय सगळ्या मुलांनी समजा एकत्र घेतला, तरुण वर्गाने.
शेततळ्याचं महत्त्व पटल्यानं गावातील आगामी काळात शंभर शेततळी बनवणार असल्याचं शेतकरी सांगतात. कृषी विभागानं लहान शेतकऱ्यांना पॉलिथिनसाठीही अनुदान द्यावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
सुरुवातीला आमच्या गावात चार शेततळे झाले. तर चार शेततळे झाल्यानंतर सलग तीन वर्ष आम्हाला दुष्काळ पडला आणि त्या चार शेततळ्याची जी काही समजा मालक होते तर त्यांचे फळबागा वाचल्या आणि त्यांची प्रेरणा घेऊन कृषी अधिकाऱ्याच्या साहाय्याने त्यांच्या सहकार्यामुळे आज आमच्या गावात चौवेचाळीस शेततळे झाले. तर ह्या चौवेचाळीस शेततळ्यासाठी कृषी खात्याने खूप म्हणजे हे केलं आणि आमचा तरुण वर्ग जे शेतकरी तो सगळा एकत्रित आला केवळ कृषी खात्याच्या लोकांमुळे. आणि त्याच्यामुळे काय झालं, आज ही जी चौवेचाळीस साल झाले याचा आज जवळजवळ दहा वीस तळ्यामध्ये पाणी, बाकीचे थोडे राहिले कामं आणि ती बी प्रगतीपथावर आहेत. आणि आणखी अशी काही प्रेरणा आहे लोकांना का शेततळे खांदायची, तर आमच्या गावात आज तीनशे उमरा सांगितलाय, तर त्या तीनशे उमऱ्यापैकी जवळजवळ आज पन्नास टक्के काम पूर्ण होईल ते ह्या वर्षा दोन वर्षात. आणि त्यांच्या सहकार्यामुळं खूप ही चांगलं झालंय आणि शेततळ्याशिवाय पर्याय नाही. ह्या जी दुष्काळामध्ये जी काही समजा जी तारलं तर ह्या शेततळ्यांनी तारलं असं म्हणायला काय हरकत नाही. आज आम्हाला शंभर शेततळे पूर्ण करायचे असं आमचं टार्गेट आहे, पण कमीत कमी प्रत्येक घरागणिक एक शेततळ असावं अशी आमची इच्छा आहे.
ते आमच्या गावामध्ये पाणीच नव्हतं, पण आता शेततळे झाले आमच्या गावामध्ये, जवळजवळ चाळीस बेचाळीस शेततळे झाले, त्याच्यामध्ये दहा शेततळे पाणी भरले. आणि आता जे आता आमची अशी इच्छा आहे का आम्हाला हे जे शेततळे आता ज्याच्याकडे समजा थोडं थोडं शेततळे त्यांनी पण ते शेततळे केलेत ना, ज्याच्याकडे तीन तीन एकर शेती त्यांनी पण ते शेततळे केले, तर पण त्याच्यात आमची अशी इच्छा आम्हाला सरकारने त्याच्यात पन्नास टक्के अनुदान द्यावं आणि पन्नी जशी शेततळ्याची मदत केली तशी पण आम्हाला पन्नी सुद्धा आम्हाला सरकारने मदत करावं ही आमची इच्छा आहे.
शेततळ्याची मोहीम राबवण्यात कृषी विभागाचा मोठा वाटा आहे. अधिकाऱ्यांनी शेततळ्याचं महत्त्व पटवून देऊन जनजागृती केली. सध्या गावात तीस बाय तीस, वीस बाय पंचवीस बाय तीन या आकारमानाची शेततळी निर्माण करण्यात आली आहेत. पाण्याची उपलब्धता झाल्यानं गावात भाजीपाला आणि फळबागेची लागवड वाढली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढलंय.
साधारणतः वीस बाय पंचवीस बाय तीन या आकारमानाची शेततळे भरपूर प्रमाणात झालेली आहेत आणि या आकारमानाचे शेततळे झाल्यामुळं पाणीसाठा चांगला झाला. पाणीसाठाच्या या पाणी आणि या गावात एक वैशिष्ट्य असं आहे की या गावामध्ये भरपूर प्रमाणात भाजीपाला पिकवला जातो आणि या छोट्या छोट्या शेततळ्याच्या आकारमानाने त्यांनी एक एक दोन दोन एकर उन्हाळ्यामध्ये भाजीपाला उत्पादन केलेलं आहे. आणि त्यांची जी म्हणजे आर्थिक परिस्थिती या शेततळ्यामुळे सुधारलेली आहे. साधारणतः खर्च जर पाहायला गेला तर एक वीस बाय पंचवीसचं जर शेततळ जर म्हणलं तर खर्चाच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीवर खर्च अवलंबून असतो, परंतु शासन या शेततळ्यासाठी साधारणतः मागेल त्याला शेततळे या योजनेमधून आम्ही एकोणपन्नास हजार रुपये या शेततळ्याला दिलेले आहेत वीस बाय पंचवीस बाय तीनच्या. साधारणतः वीस बाय पंचवीसचं जर एक शेततळ केलं वीस बाय पंचवीस बाय तीनचं तर त्या शेततळ्यामध्ये पंचवीस लाख लिटर पाणी स्टोरेज होतं. तर उपलब्ध एका शेततळ्यामध्ये असे आपण चौवेचाळीस शेततळे इथं तयार केलेले आहेत. तर काही शेततळ्यामध्ये पॉलिथिन पडले, काही शेततळ्यामध्ये पॉलिथिन पडणार आहे. तर अशा पद्धतीने पाण्याचं स्टोरेज दिवसेंदिवस वाढत चालणार आहे.
शेततळ्यामुळे इथली पारंपरिक पीक पद्धती जी होती म्हणजे कापूस किंवा बाजरी अशी पिकं सोडून शेतकरी फळबाग भाजीपाल्यासारख्या पिकांकडे वळते आणि त्याच्यातून त्याला उत्पन्नात निश्चितच वाढ होते. पाण्याच्या बाबतीमध्ये या गावाला सुरुवातीला पिण्यासाठीही वणवण करावं लागायची किंवा अगदी टँकर सुरू असायचं, पण आता शेततळ्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्याकडे स्वतःची वॉटर बँक आहे आणि त्यातून शेतकरी चांगल्या पद्धतीनं उत्पन्न घेतोय.
गायकवाड जळगाव या गावातील ग्रामस्थांनी शेततळ्याच्या माध्यमातून शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न सोडवलाय. राज्यातील इतर गावांनीही शेततळ्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. विकास माने, साम टीव्ही, बीड.